कोकण म्हटलं की या कोकणात विविध नररत्न जन्माला आलेली आहे. कोकणची माती अशीच आहे की जी कणखर नेतृत्व घडवते. अगदी प्रतिकूल परिस्थितीत मात करून येथील जे तरुण असतील, येथील नागरिक असतील, यांनी आपलं एक वेगळं विश्व निर्माण केलं. आज अशाच एका आपण व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, वैभववाडी तालुक्यातील लोरे गावचे श्री अर्जुनराव राणे, ज्यांनी वैभववाडी तालुक्यात आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण करून मुंबईसारख्या एका मायानगरीत आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं. असे श्री राव राणे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. त्यांनी रावराणे यांनी शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्रात जे काम केलं आहे त्या कार्याचा आपण आढावा घेणार आहोत. रावराणेजी, कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आज आपण तुमच्या या सर्व कार्यकर्तृत्वाचा एक आपण आढावा घेतो.
बोला.
रावराणेजी, काय सांगाल, वैभववाडीसारख्या एका ग्रामीण भागात आपण शिक्षण घेऊन मुंबईत गेलात, मुंबईत एक चांगल्या उच्च पदावरती नोकरी केलीत, कसा हा जीवन प्रवास होता, काय सांगाल या प्रवासाबाबत?
आमच्या वेळेला वैभववाडीमध्ये फारच आहे बेकार परिस्थिती होती. ST पण एकच यायची. त्यामध्ये इथलं प्राथमिक शिक्षण म्हणजे फक्त सातवीपर्यंत झालं. सातवीनंतर आम्ही गावाला गेलो, मुंबईला गेलो. मुंबईला माझी परिस्थिती त्यावेळेला कशी होती, लहानपणी चांगली होती, पण आईवडील जवळपास पाठोपाठ गेल्यामुळे मला मुंबईला बहिणीकडे जावं लागलं, मोठ्या बहिणीकडे. मग तिथून मी नाईट हायस्कूलला गेलो. नाईट हायस्कूल करता करता मला पोस्टात नोकरी मिळाली. मग त्यानंतर मी कॉलेजला गेलो, भवान्स कॉलेज म्हणून चौपाटीला. कॉलेजमध्ये मी माझं एज्युकेशन पूर्ण केलं आणि त्याच वेळेला मला पोस्टात प्रमोशन मिळाले. तर त्यानंतर माझं मॅक्झिमम प्रमोशन आहे ना मार्केटिंगमध्ये गेलं. मार्केटिंगमध्ये गेल्यानंतर ह्या संस्थेशी मी पूर्वीपासून जवळ होतो, पण त्याच्यामध्ये एवढा इनिशिएट भाग घेतला नव्हता. ते दयाराव नावाचे रावराणे होते, त्यांनी ती खोरकर अरुळेकर रावराणे मंडळ एक संस्था स्थापन केली. त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर ही वैभववाडी तालुका शिक्षण संस्था आली, तिथे मी आलो. आनंदीबाई म्हणजे महाराणा प्रताप शिक्षण संस्था आली, तिथे आनंदीबाई रावराणे कॉलेज आलं. लोरेचं विद्यालय आलं आहे, तिथे आम्ही आलो. आता आम्ही आत्ता म्हणजे संस्थेत सांगायचं म्हणजे आम्ही देऊळ बांधायला घेतलं आहे लोऱ्याचं, तिथे मी खजिनदार म्हणून आहे. हे आता आता आम्ही हे सगळं करत आलो. त्यामुळे जरा भारतात जवळजवळ 20-25 वर्ष आम्ही शैक्षणिक क्षेत्रात आहे. आता इथे पण ह्या जयेंद्ररावांचा वगैरे सपोर्ट असल्यामुळे हे हायस्कूल जोरापैकी चालतं आहे. आणि आत्तापर्यंत अर्जुनराव हायस्कूल असो, आमचं लोऱ्याचं माध्यमिक विद्यालय असो, आता जवळ 7 ते 8 वर्ष आमचा 100% रिझल्ट आहे. आणि आमची जी टीम आहे सगळी ती अशी आहे की एकदम तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळे झोकून देतात काम करायला आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रगतीपथावर आहे, आज चाललेलं आहे आतापर्यंत. कॉलेजमध्ये पण आम्हाला जे आम्ही 50 जण होतो त्याच्यापैकी तावडे साहेबांनी जी मदत केली त्याच्यामुळे साधारण आज 8-8.5 करोडचं हे झालं आहे, कॉलेज झालं आहे. आणि पूर्वी आर्ट्स कॉमर्स सायन्स होतं, आता मी पोस्ट ग्रॅज्युएशन पण डिप्लोमा केले आणि आता ह्याच्या पुढे आम्हाला थोडंसं टेक्निकल पण डिप्लोमा टेक्निकल ह्या इथल्या सराउंडिंग लोकांना साधारण रोजगार मिळेल ह्या हिशोबाने काहीतरी ते आम्हाला करायचं, टेक्निकलचे विषय घ्यायचे आहेत. आता ते बघू पुढे कसं काय होतं ते. पण ह्या कॉलेजसाठी मॅक्झिमम जे सराउंडिंग झालं ते आणि जे मदत झाली ते आमच्या तावडे साहेबांनी, विनोद तावडे साहेबांनी केले, त्याच्यामुळे ते कॉलेज आमचं उदयाला आलं.
आपला जीवन प्रवास अगदी तुम्ही सांगितल्याप्रमाणे गावात शिक्षण झालं, त्यानंतर तुम्ही मुंबईत गेलात.
हो हो हो.
तो प्रवास होता, त्या प्रवासात खूप अडचणी आल्या. तुम्ही कुटुंबवत्सल देखील आहात, कुटुंबात देखील तुम्ही सगळा भार सांभाळला होता, त्याबद्दल कसं सांगाल?
नाही, कसं आहे, त्यावेळची परिस्थिती एकदमच विचित्र होती. म्हणजे विचित्र म्हणजे गरिबी फार होती. आणि होतं कसं, माझा मोठा भाऊ सारस्वत बँकेत होता, पण योगायोगाने त्याची नोकरी सुटली होती. मग त्यानंतर आईवडील वारले होते, त्यानंतर सगळी जबाबदारी माझ्यावर पडली होती. म्हणजे त्यावेळी तुम्हाला सांगायचं म्हणजे 30 रुपयाची जरी मनी ऑर्डर गावाला पाठवले तरी फार मोठं व्हायचं. आणि ते पण आम्हाला फार, कारण बारीक सारीक नोकरी करतो मी, टेलरकडे पण काम केलं तर 60-65 हजार, 60-65 रुपये पगार मिळायचा. पण मी बहिणीकडे असल्यामुळे मग खानावळ असे काय द्यावी लागली नाही, त्याच्यामुळे ते आम्ही चालवलं कसं कसं. त्यानंतर ही जरा आवड निर्माण झाली ह्या लोकांबरोबर, थोडेसे सदानराव आहेत, जयंतराव आहेत, विनोद तावडे साहेब आहेत, तिथे आमचे संस्थेचे लोक आहेत, त्यांच्यामुळे आम्ही आता ह्यात पडलो. तर आता परिस्थिती चांगली आहे. आणि दुसरं योगायोगाने मला माझी मिसेस मंत्रालयामध्ये स्टेनो म्हणून होती इंडस्ट्रीज डिपार्टमेंटला, आणि दोन्ही मुलं माझी चांगले वेल एज्युकेटेड आहेत. एक मुलगा बाहेर बीपीमध्ये आहे, बीची पेट्रोकेमिकलमध्ये अमेरिकेला, दुसरा आर्किटेक्चर आणि त्याचं स्वतःचं ऑफिस आहे विक्रोळीला. त्यामुळे आत्ता आमची स्थावर पोझिशन चांगली आहे.
सर, दुसरं की तुम्ही आपल्या मुलांना चांगलं उच्च शिक्षित केलं, त्याचबरोबर तुम्ही हे करत असताना आपल्या गावातील, आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील जी गोरगरीब मुलांची माणसांची जी मुलं आहेत त्यांना उच्च शिक्षित बनवण्यासाठी गेली 25-30 वर्ष काम करताय, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल कसं आलं, आमच्याकडे साधारण दयाराव नावाचे ग्रस्त होते, ते आमचे पूर्वीचे सेक्रेटरी कोकराव राणे मंडळाचे. त्यांनी हे संकल्पनाशी बांधली होती की हा वैभववाडी तालुका म्हणजे एकदम दुर्लक्षित तालुका होता. तेव्हा ते कॉलेज पूर्वी रुरल इक्विपमेंट म्हणून चालवत होते, मग त्यांच्याकडनं घेऊन ते चालवायचं. इथल्या लोकांना शिक्षणाच्या बाबतीत 10वी झाल्यानंतर कुठे जायचा प्रश्नच नव्हता. त्यावेळी 11वी होती, पण साधारण हे एकच अर्जुनराव हायस्कूल आहे की 11वीपर्यंत होतं, बाकी ठिकाणी सगळी 7वीपर्यंत शाळा होत्या. आणि मग त्यांना एवढं आता मी लोऱ्यात असल्यामुळे लोऱ्यावरून इकडे यायचं म्हटलं तर साधारण 9-9.5 किलोमीटरचं अंतर आहे. तर सगळी मुलं तेवढं काही करू शकत नव्हती. त्याच्यामुळं प्रतीक्षाने मग इथे 11वी 12वी चालू केली. नंतर तिकडे 10वी झालं, 11वी 12वी तिकडे आता आर्ट्स कॉमर्स सायन्स चालू केलं. हे लोकांच्या सहभागातून झालं. एक दोन चांगले ग्रस्त होते, त्यांनी आम्हाला जमीन 4 एकर दिली ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आणि योगायोगाने विनोद तावडे साहेबांची हे मिळाल्यामुळे, म्हणजे आमच्या संस्थेचे आहे ते बरेचसे BJPशी कन्सर्ट आहेत आणि त्याच्यामुळे विनोद तावडे साहेबांनी हे दिलं. आणि आम्हाला कसं होतं की कॉलेजचं नाव हे रावराणेच असावं असं आमचं अट होती. तर योगायोगाने तावडेंची मावशी ही आमच्या रावराण्यांची, मग ते बोलले तिचं नाव तुम्ही देऊ शकाल का? मग काही प्रॉब्लेमच नाही. मग तिथं आनंदीबाई रावराणे कॉलेज दिलं. त्यामुळे तावडे साहेबांनी बरीच मदत केली आणि मी हे कॉलेज चांगल्यापैकी म्हणजे चांगलंच चालू शकलो आता. आणि त्या संस्थेवर मी आता खजिनदार म्हणून बरेच दिवस आहे.
आपण आता शैक्षणिक क्षेत्रात काम करताय, त्याचबरोबर रावराणे रुळेकर खोरकर मंडळाचं देखील तुम्ही संचालक आहात.
हां, हो,
त्याचं ते देखील बरेच वर्ष काम केलं आहे. त्या मंडळाच्या मार्फत विविध उपक्रम राबवले जातात, सामाजिक असतील, अगदी उद्योग क्षेत्रात देखील तरुणांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं, त्यात देखील तुम्ही काम केलं.
हो हो.
त्या मंडळाचा अनुभव कसा सांगाल?
थोडंसं कसं आहे, आम्ही त्यावेळी पूर्वी स्टार्टिंगला इथे एक आम्ही ॲम्ब्युलन्स चालू केली होती. कोरकर रावराणे मंडळ आहे, बारागावचं मंडळ आहे, त्याच्यामधनं ॲम्ब्युलन्स चालू केली होती. त्या ॲम्ब्युलन्समध्ये या लोकांना कोणा गरज असेल तर उपयोग पडत, त्यातून काय मुलांना हे द्यायचं, आम्ही स्कॉलरशिप देत होतो. पण तेवढं आम्ही त्या मंडळामध्ये तेवढा आम्हाला पैसा मिळत नव्हता, जमत नव्हता. मग आम्ही लोकांना जमा करून मग नंतर ते थोडं थोडं डेव्हलप केलं. आणि ही जी जागा आहे ती पण कोरकर रावराणे मंडळाने पहिली घेतलेली. कोरकर रावराणे मंडळ हे पहिलं आहे, त्याचीही तुम्ही सिस्टर कन्सल्टंट तसं आहे ते कोलम, त्यांनी त्यांना ॲग्रीमेंट करून 99 वर्षाचे ॲग्रीमेंट करून ती कॉलेज दिलेलं आहे कोरकर रावराणे मंडळ. आता ही जी संस्था आहे वैभववाडी तालुका शिक्षण संस्था, हिच्याशी मात्र कोरकरांचा काही संबंध नाही. ह्या या 12 गावची संस्था आहे. इथे आम्ही योगायोगाने आलो, जयेंद्र म्हणा सदरावांमुळे इकडे आलो वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेत. नंतर मग आम्ही इकडे भाग घेऊन अर्जुनराव योगायोगाने अर्जुनराव हायस्कूलचं नाव पण अर्जुनराव राणे, हे माझं नाव नाही, पूर्वीचे कोणतरी अर्जुनराव होते त्यांनी हे सगळं केलं होतं. तिथे मी आता सेक्रेटरी म्हणून काम करतो आणि ह्या सगळ्यांची साथ असल्यामुळे ह्या हायस्कूलचं रिझल्ट म्हणा सगळं एकदम अप टू डेट. आता 12वीचं केंद्र पण आम्ही आता हल्ली इथं आणलं, आता 10वीचं केंद्र पण पुढल्या वर्षी आणायचा विचार चालला आहे, बघू. पण सगळ्यांची साथ बरी आहे, जे आमच्याबरोबर सहकारी आहेत ते सगळे साथ बरे. आणि आता रिटायर झाल्यानंतर म्हणा आता 12 वर्ष झाली, रिटायर झाल्यानंतर मी आता कधी येतो कधी येतो. आता बघा आमच्याकडे देवळाचं काम चालू आहे, लोरेगावचं देऊळ बांधायचं चालू आहे. आता 4-5 दिवस आम्ही त्यासाठी चालू होतो आणि ते सगळं करून आता आम्ही परत साधारण 2-3 तारीखला परत मुंबईला जाणार. तिथे पण असं होतं की त्या देवळामध्ये आमच्या पुऱ्या आवाटाचं देऊळ आहे, म्हणजे 12 वाड्या आहेत आमच्या लोऱ्यामध्ये, त्यांचं सगळ्यांचं देऊळ आहे. तरी पण 2-3 वेळा प्रयत्न करून करून पण ते काय होत नव्हतं. तर तिथे गावच्या लोकांनी एक पश्चिम महाराष्ट्राकडे ही सगळी देवळं पश्चिम महाराष्ट्राच्या अंदर येतात, पश्चिम महाराष्ट्राकडे रजिस्ट्रेशन करून त्यांनी ती संस्था स्थापन केली, श्रीदेव गांगो, गावच्या लोकांनी. आणि मग त्यांनी घर टिपी काय ते 2,500 रुपयाप्रमाणे गोळा केले. पण झालं काय माहिती आहे, त्यांना 8-9 लाख रुपये जमल्यानंतर ते बोलले तुम्ही मुंबईवाले बघा जरा हे काय करता येते, कारण आम्ही त्यावेळेला हायस्कूलच्या मंडळात होतो. मग आता आम्ही केलं, आम्ही म्हटलं पश्चिम महाराष्ट्रातर्फे काय करणार नाही, केलं तर ट्रस्टतर्फे करू. मग आम्ही ट्रस्ट स्थापन केला, ट्रस्टमधनं सरळ करून मग ते गोळा केले पैसे. आणि तुम्हाला सांगायला मी पण वाटतो, पुऱ्या गावामध्ये 3 ते 3.5 महिन्यात आम्ही जवळ 1.25 करोड रुपये जमवले. पण दर दिवशी फिरून मेहनत केली आणि लोकांनी पण चांगला प्रतिसाद दिला.
आता वयाची 70 पार केलेली आहे आणि या वयात देखील तुम्ही म्हणजे सामाजिक क्षेत्रात अगदी हिराहिरीने काम करताय.
आत्ता माझं 73.
कसं वाटतंय हे, म्हणजे असं किती अजून ह्या नवीन तरुण पिढींना हे आदर्श देणार आहात आणि तरुण पिढीला यातून काय संदेश देणार आहात?
नाही, काय होतं, पूर्वीचं आमचं जीवन गरिबीमध्ये गेल्यामुळे आम्हाला कुठलंही व्यसन नाही. अजून माझी प्रकृती डायबिटीज, BP वगैरे काही नाही आणि थोडासा योगा वगैरे करतो आणि त्याच्यामुळे खाऊन पिऊन सुखी आहे. आणि दुसरं म्हणजे लिमिटमध्ये सगळ्या गोष्टी असतात आमच्या, कुठलंही व्यसन नाही, काय नाही. आता माझं वर्ष रनिंग 73 आहे, तरी पण तुम्ही जर सकाळी थोडासा एक प्राणायाम, कपालभाती हे 2-3 प्रयोग जर केलेत तर तुम्हाला फार उत्साह येतो. आता माझं रेग्युलर तुम्ही म्हणाल तर माझं पहिलं प्राणायाम असतो, प्राणायाम झाला की मग कपालभाती करतो, नंतर अनुलोम विलोम प्रयाग करतो आणि बाकी जे आहेत ना 2-3 प्रकार ते आपण करायचे, पण कसं जमेल तसं. आत्ता मला सूर्यनमस्कार घालायला जमत नाही, पण त्यावेळी मी करत होतो, त्यामुळे प्रकृती एवढी चांगली राहते आणि तुम्हाला तसं काय वाटत नाही. आणि गावाला पूर्वीपासून असल्यामुळे गावी जाऊन येऊन राहिलात ना, वर्षातून तुम्ही तरी 1-1.5 महिना गावी राहिलात ना तर वर्षभर तुम्हाला काय आजार होत नाही, असं एक आम्हाला वाटते, कारण हा प्राणवायू चांगला मिळतो इकडे तिथं.
बरोबर. आपण आता मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय.
हां,
सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर तुमची जी कारकीर्द आहे ती गावाकडून सुरुवात झाली आहे.
हो,
मुंबईत आपण नोकरीनिमित्त होता. नोकरी करत असताना गावातल्या सामाजिक कार्यात असतील, शैक्षणिक कार्यात असतील, ही सर्व जे करत असताना गावकऱ्यांचा कसं सहकार्य मिळालं, इतर गावात कशा काही अडचणी आल्यात का, आणि भविष्यात शैक्षणिक क्षेत्रात म्हणजे 3 ठिकाणी आपण संचालक लोरेमध्ये असाल, आनंदीबाई रावराणे विद्यालयात आहात, वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेत आहात, मग ह्या तिन्ही संस्थांमधून आपण शैक्षणिक क्षेत्रात संचालक म्हणून काम करतात.
महाराणा प्रतापमध्ये पण
भविष्यात या ठिकाणी कुठले शैक्षणिक बदल करण्यास आपण इच्छुक आहात का, त्याबद्दल?
आता कसं झालं आहे, ग्रामीण लेवलला हायस्कूल चालवणं ते फार प्रश्न येतो मुलांचा, मुलं फार होतात, त्यासाठी फार मेहनत करून त्यांच्याकडे जावं लागतं, सगळ्या शिक्षकांना सांगावं लागतं, बाबा तुम्ही जा प्रत्येकाकडे बघा.
त्यांच्याकडे काय काय नाही. आता कसं आहे, आमच्या हायस्कूलचा शिक्षक गेला की दुसऱ्या हायस्कूलचा शिक्षक येतो, प्रत्येकात ते आम्हीच दाखवतात. आम्ही सांगितलं तुला सायकल देऊ मुलांना, की ते सांगतात अमुक देऊ. त्याच्यामुळे मुलं पण ना डायवर्ट होतात. त्यामुळे थोडंसं आता इथे हायस्कूल चालवणं फार डिफिकल्ट झालं आहे मुलांमुळे. बाकी सगळ्या असू येतात. आणि कसं आहे, बॉम्बेमध्ये NGO असल्यामुळे काय गोष्टी मिळतात, इथे तसं मिळत नाही. आता आमच्या एका भावाचे मिलिंद विद्यालय पवईला आहे, जयंतरावांचा सख्खा भाव आहे, तर तिथे सगळ्या काय गोष्टी करता येतात. आणि तिथे कसं आहे, कोटक वगैरे आहेत, हे NGO जे आहेत ना ते मदत करतात. इथे जसं ग्रामीणला कोण येत नाही, तरी पण काय एक दोन NGOने आम्हाला CR fund असून अर्जुनराव राणे हायस्कूलसाठी आणि आमच्या लोऱ्याच्या विद्यालयासाठी थोडीशी मदत केली होती 2-3 लाखाची. आणि दुसरं असं आहे की बरेचसे लोक ना चांगले वेल एज्युकेटेड आहेत सगळे, पण अशा सामाजिक कार्यात म्हणजे त्यांना ह्या लष्कराच्या भाकऱ्या वाटतात. आणि तसंच आहे, कारण कसं आहे, इथे मीटिंगच्या वेळेला लोक 50 लोक बोलतात 50 तऱ्हेने, पण जबाबदारी घेऊन काम करायला कोणी नसतं.
करणार कोण?
हे सगळ्या समाजिकमध्ये आहे. मग आता ज्याने घेतलं ना त्यालाच ती दुरावावी लागतात, असं आहे ते.
आपण आता काम करतो शैक्षणिक क्षेत्रातलं काम आपण अगदी आहे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. धार्मिक क्षेत्रात देखील काम केलेलं आहे चांगलं. आता जी आपण शैक्षणिक पद्धत बघितली, तुमच्या वेळची शिक्षण पद्धती, आताची जी शिक्षण पद्धती आहेत, यात काय बदल व्हायला पाहिजे, काय बदल सुचवाल तुम्ही?
नाही नाही, बदल तर बराच झाला आहे, आता बदल पण झाला आहे. पण होतं कसं, मुलं ग्रॅज्युएट झाली की आणि तो जर एखादा इंटरव्ह्यूला गेला तर त्या ग्रॅज्युएशनचा त्याला खरोखर काय उपयोग होत नाही. शिक्षण तसं दिलं जात नाही. तसं तुम्ही बघाल तर ऑनलाईन आहे, तुम्ही कम्प्युटरवर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात, पण तशा तऱ्हेचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. थोडंसं शिक्षणामध्ये बदल करून, समजा आता ITमध्ये काय लोक आहेत, कम्प्युटरमध्ये थोडंसं शिक्षण, असं शिक्षण मुलांना थोडंसं रोजगार ताबडतोब मिळेल असं काहीतरी केलं पाहिजे. सगळेच मुलं उद्या क्लार्क होतील, ऑफिसर होतील असं नाही. आणि इथल्या मुलांमध्ये कसं होतं, आता बघ आमच्या कॉलेजला केव्हा केव्हा भरती होते विद्या कॉलेजची, तर इथे आमचं तावडेसाहेबांचं प्राथमिक महत्त्व काय असतं की तुम्ही कोकणातले लोक बघा जास्ती असतं. पण इथे कसं होतं, लोकांना शिक्षणाकडे MSc झाल्यानंतर PhD करायचं हे एवढं असं डिफिकल्ट वाटतं. पण आज जे PhD झालं त्यांना जो पगार वगैरे बघाल तर ITपेक्षा पण पगार चांगला आहे. पण योग असा होतो, आता आमच्या कॉलेजमध्ये टोटल बघाल तर जवळजवळ ह्या 6-7 वर्षाच्या इंटरव्ह्यूमध्ये 3च फक्त एक महाराष्ट्रीयन लोक मिळाले आम्हाला, आणि त्यांनी पण संशोधन वगैरे चांगल्या प्रकारे केलं आहे. हो, सुधारणा होणार पण थोडा वेळ लागेल एवढंच. लोकांना, मुलांना अवेअरनेस नाही. शेजारचा मुलगा गेला म्हणतो, वडील म्हणतो त्याला घालूया आपण, तसं नाही. त्यानंतर किती बेनिफिट आहे काय आहे तर अवेअरनेसला समय थोडंसं होतं. पण आता बरेचसे बेनिफिट होत मिळत आहे मुलांना गावी, त्यामुळे आता डेव्हलप होत आहेत मुलं.
धन्यवाद राव राणेजी. हे होते अर्जुनराव राणे. आपण बघितलं तर मुंबईत नोकरी करत असताना देखील गावाशी असलेली जी नाळ होती ती त्यांनी आपली नाळ कायम राखलेली आहे. गावातून आपल्या जीवनाची सुरुवात केलेली होती. जन्म गाव आपलं लोरे असेल, मग वैभववाडी तालुका असेल, या तालुक्यातील जनतेसाठी, येथील नागरिकांसाठी आपल्याला परीने जे करायचं आहे, जे योगदान द्यायला पाहिजे ते त्यांनी दिलेलं आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो की सामाजिक क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रात त्यांनी आपलं काम केलेलं आहे आणि एक वेगळा संदेश आजच्या तरुण पिढीला देखील दिलेला आहे. वयाची 70 पार केलेली असताना देखील सामाजिक क्षेत्रात ते हिरिरीने काम करतात. कोणताही स्वार्थ मनात न ठेवता समाजकार्य करून समाजातील व्यक्ती वेगवेगळ्या चांगल्या पदावरती जाव्या, गोरगरिबांची विद्यार्थी मुलं शिकून मोठ्या पदावरती जावी आणि आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं नाव हे उज्ज्वल व्हावं हा एक हेतू ठेवून हे श्री रावराणे हे गेली अनेक वर्ष काम करत आहेत. त्यांच्या ह्या कार्याला कोकणसाद लाईव्हच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद रावराणे साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.